आगामी सिंहस्थ कुंभमेळा बघता महाराष्ट्र शासनाने NASHIK महापालिका आयुक्त म्हणून वर्धा येथील जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची NASHIK महानगरपालिका आयुक्तपदी नियुक्ती केली आहे. त्याचबरोबर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त अशोक करंजकर यांना मात्र कुठलीही नियुक्ती सध्या देण्यात आलेली नाही आहे. शहरातील बांधकाम व्यावसायिकांच्या एक वादग्रस्त भूसंपादनाबाबत महापालिका आयुक्त अशोक करंजकर यांच्यावर राजकीय नेत्यांकडून गंभीर आरोप करण्यात आले होते. या प्रकरणात एका रात्रीतून संबंधित भूसंपादनाबाबत पंचावन्न कोटी रुपयांच्या धनादेशावर स्वाक्षरी करत अदा करण्यात आला होता. या प्रकरणात सत्ताधारी नेत्यांसोबत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील रान उठवत शहरातील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी संपादित करण्यात आलेल्या तीनशेहून अधिक जमिनींचा मोबदला शेतकऱ्यांना गेल्या वीस वर्षांपासून महापालिकेने दिलेला नसताना बिल्डरांवर एका रात्रीत मेहरबानी का, असा सवाल आयुक्तांना करण्यात आला होता. याबाबत सत्ताधारी पक्षांच्या आमदारांनी राज्य शासनाकडे या संदर्भात चौकशी करण्याची देखील मागणी केली होती. त्यानंतर मात्र करंजकर वेळोवेळी रजेवर जात असल्याचं चित्र दिसत होतं. आज I A S अधिकारी राहुल कर्डिले यांची नियुक्ती NASHIK महानगरपालिकेच्या आयुक्तपदी करण्यात आली. कर्डिले हे मसुरी येथे प्रशिक्षण घेत असून सत्तावीस किंवा अठ्ठावीस डिसेंबर रोजी आयुक्तपदाचा पदभार स्वीकारण्याची शक्यता आहे. शासनाचे सहसचिव प्रशांत साजनीकर यांनी या बदलीचे आदेश काढले आहेत. आगामी होऊ घातलेल्या महापालिका निवडणुका आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने ही बदली महत्त्वाची मानली जात आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.